रजिस्ट्री रद्द झाली नाही तर निवडणुकीवर त्याचा परिणाम होईल आगामी काळात.
माननीय आमचे मुरली मोहोळजी यांनी स्वतः काल जाऊन परमादरणीय जैन मुनीसमोर त्यांनी आपलं वक्तव्य केलं आहे, त्यातून त्याचा काही संबंध नाही. पण त्यांनी हे सांगितलं आहे की आंदोलनाची वेळ येणारच नाही, आम्ही हा प्रश्न सोडवू. त्यामुळं मला वाटतं की मुरली मोहोळनी त्या ठिकाणी आमचे केंद्रीय मंत्री आहेत त्या ठिकाणी ते गेलेत, त्यांनी कमिटमेंट केला आहे, मला वाटतं हा प्रश्न सुटेल. कालच पण कालच पाऊस पडला, एका दिवसात दुर्लक्ष झालं. तुम्ही काय ऐकता? त्यांना विचारायला पाहिजे की कालच तर पडला, चोवीस तास झाले नाही. आज पंचनाम्याचे आदेश दिले आहे, कलेक्टर पंचनामे करते आणि सरकारचं पुन्हा लक्ष आहे, सरकारचं पुन्हा लक्ष आहे. मौदा, कुही, भंडारा, गोंदिया सर्व लक्ष सरकारचं आहे. आणि त्यामुळं वडेट्टीवारच्या विरोधी पक्ष म्हणून त्यांची मागणी ठीक आहे, सरकार लक्ष देऊ नये.
फलटण महिला डॉक्टर आत्महत्या.
उद्या शिव- शिवसेनेचा उद्धव ठाकरे निर्धार मेळावा घेणार आहे मुंबई महानगरपालिकेवर मराठी मराठी लोकांच्या मतं मिळवण्याच्या.
एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल. विधानमंडळाच्या जेवढे मतं मिळाले त्यापेक्षा जास्त मतं मुंबईत मिळतील. उद्धव ठाकरेंनी मशीन उघडल्यावर मोजून घ्यावं किती मतं मिळाले, किती मिळावे घ्या. आता मुंबईची जनता आपल्याला काही तिकडे बोलवणार नाही आहे. सत्तेमध्ये मुंबईची जनता ही महायुतीच्या बाजूने आहे, विकासाच्या बाजूने आहे, डबल इंजिन सरकारच्या बाजूने आहे.
महाराष्ट्रात अमित शहाजींचा दौरा आहे, मुंबई दौरा आहे. बीएमसी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, महायुतीच्या दृष्टिकोनातून काही चर्चा होणार आहे का जागा वाटपावर, काय सांगणार?
आहे, जागा वाटप हा स्थानिक मुद्दा आहे. माननीय एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा बसतील आणि मुद्दा सोडवतील. माननीय अमितभाई आपल्या शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून येत आहेत, सोबतच आमच्या पक्षाच्या राज्याच्या कार्यालयाचं भूमिपूजन आहे. भारतीय जनता पार्टीच्या राज्याच्या कार्यालयाचं भूमिपूजन माननीय देवेंद्रजी, आमचे अध्यक्ष अजित रवींद्र चव्हाणजी, आमचे आशिष शेलारजी, हे सर्व आमचे तिथे आपले अमित साटमजी, आमचे सर्व नेते असणार आहे, राज्य खासदार आमदार असणार आहेत. त्यामुळं काही संबंध नाही. जागा वाटप हे जागा त्याला हे काही अमितभाई करतात थोडी, हे तर स्थानिक लेवलचे मुद्दे आहेत, ते स्थानिक लेवलला निपटतील. असं आहे, मी वारंवार सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी यादी असते ती लोकसभा विधानसभेची पुढं प्रभाग वाईज असते, ती यादीला प्रभाग वाईज करता येतं. आणि वारंवार मी सांगतोय, हे खोटारडेपणा करताय मोर्चा काढून. यांनी मतदार यादी आता गावात लागलेली आहे, ती प्रभागात लागणार आहे.
प्रत्येक निवडणुकीची यादी लागतं, त्याला ऑब्जेक्शन घ्यायचा वेळ आहे, तर तो ऑब्जेक्शन घ्यायचा वेळ येईल. मतदार यादी चुकीची असेल तर ऑब्जेक्शन घेता येतं, त्याला वेळ असतो. तुमच्या कार्यकर्त्याला सांगा, गावागावामध्ये पाठवा. आणि आता पहिला नगरपालिकेची यादी लागलेली आहे, त्याचं ऑब्जेक्शन होता, झेडपीची लागेल त्याचं ऑब्जेक्शन आहे, कॉर्पोरेशनची लागेल त्याला ऑब्जेक्शन आहे. इकडे ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आहे. इकडे तुम्ही मतदार यादीमधल्या त्रुट्या लोकल लेवलला सोडवण्याची संधी आहे, ती घ्यायची नाही आहे. आणि तिकडे मोर्चा काढून तयारी करतात आहे. कशाही तयारी करताय मोर्चा काढून? निवडणूक हरल्यावर सांगता आलं पाहिजे की ती यादी चुकीची होती, खोटी यादी होती, मग सांगतील मताई चोरी झाली, याची ते तयारी करताय. म्हणजे आत्तापासनं झालेल्या पराभवाचं उत्तर काय असावं, तर हा मोर्चा. बघा, मोर्चा काढला होता ना, बघा ते चोरी झाली की नाही, ती मतदार यादी चुकली की नाही. गावात यादी लागलेली आहे, प्रभागात यादी लागणार आहे, तिकडे ऑब्जेक्शन घ्या, तिकडे तुमचे लोक पाठवा. हे खोटारडेपणा करतात आहे. निवडणूक हरण्यापूर्वीच हे तयारी करताय, काय बोलावं म्हणून. पूर्व विदर्भातील सिंचन विहिरी थांबल्या होत्या. या पाच जिल्ह्याच्या सिंचन विहिरी मुदत संपल्यामुळे थांबल्या होत्या. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे जलसंधारण मंत्री संजय राठोडजी आणि जलसंपदा मंत्री विखे पाटीलजी, गिरीश महाजनजी, आम्ही सर्वांनी बसून या निर्णयाला आता चालना दिली. आता पूर्व विदर्भातल्या थांबलेल्या सिंचन विहिरी याला मुदतवाढ मिळाली आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचा आभार मानतो.